सांगेल का, ले नगर का नगर वाडा नगरपंचायत असो जव्हार नगरपरिषद असो निवडणुका जाहीर आहे शिंदे गटांनी ते वेगळा एक सोबलावरती नारा दिलेला आहे आणि त्याला जिजाऊ देखील सहभागी झालेले आहेत आता काय सांगाल काय परिस्थिती आता सध्या तुम्ही वाड्यात पालघर जिल्ह्यातील चार नगरपालिका लागलेल्या आहेत तीन नगरपालिका एक नगरपंचायत डा पालघर डहाणू जव्हार आणि वाडा या चारही नगरपालिकेवरती आदरणीय शिंदेसाहेबांचे जे आश आदेश आहेत त्या आदेशानुसार शिवसेनेचा भगवा फडकला जाईल एवढा विश्वास आमच्यामध्ये आहे जिजाऊई बरोबर आहे अनेक इतरही पक्ष संघटना बरोबर आहेत कार्यकर्ते बरोबर आहेत आणि गेल्या शिंदेसाहेबांचा पालघर जिल्ह्यावरती असलेलं काम असलेलं प्रेम त्याचबरोबर अस नगरविकासाअंतर्गत अनेक केलेली कामं हे वाडा शहरात सांगायला गेलं तर पिण्याच्या पाण्याचा विषय होता का जो अनेक वर्षापासून पेंडिंग होता तो सोडवला कॉन्क्रीट रस्ते असतील म्हणा विविध प्रकारचे कामं आणि जे राहिलेली कामं आहेत ती पण पुढच्या वर्षभरात आम्ही पूर्ण करू अशा प्रकारचं आश्वासित करू त्याचबरोबर जिजाऊचं काम म्हणायचं गेलं तर एक बार्थ होता जो ग्रीन पार्क नावाचं हॉटेल होतं लॉजिंग बोर्डिंग होतं तर जिथे समाजविघातक गोष्टी कदाचित घडल्या जात असतील ते बंद करून तिथे विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं काम सुरू आहे का उद्या स्पर्धा परीक्षा अभ्यासिका त्यातनं जवळजवळ साठ विद्यार्थी वाडा शहरातले प्रशासनामध्ये लागलेले आहेत मग बँक असेल विविध प्रकारच्या कृषी सेवक असतील विविध प्रकारच्या पदावर लागलेले आहेत ते आय टी आय आहे महिलांसाठी प्रशिक्षणाचं मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे एका उद्या फॅशन डिझाईनपासून टेलरिंगपासून विविध प्रकारच्या क्लासेसची व्यवस्था तिथे करण्यात आलेली आहे मुलांसाठी वेल्डिंगपासून इलेक्ट्रिशियनपासून कॉम्प्युटर क्लासेसपासून विविध प्रकारच्या क्लासेसची व्यवस्था केलेली आहे इथे छोटासा विषय सांगतोय त्याचप्रमाणे शेकडो विद्यार्थी वाडा शहरातनं झडपोलीच्या सी बी एस सी शाळेमध्ये मोफत शिक्षण घेत आहेत विविध प्रकारचे उपक्रम या शहरामध्ये जिजाऊ मार्फत वर्षभर वावर केलं जातंय आणि या वाडा शहराचं प्रेम वैयक्तिक म्हणायचं गेलं तर जिजाऊवरती प्रचंड आहे का लोकसभा निवडणूक लढवत असताना मी प्रचारालाही न येता मला नंबर वनला ठेवलेला आता शिवसेना पक्ष बरोबर आहेत आदरणीय शिंदे साहेब असतील प्रकाश पाटील साहेब असतील रवींद्र फाटक साहेब असतील ही वरिष्ठ मंडळी आपल्या बरोबर आहेत पक्षाच्या बरोबर आहेत पक्षाचे अनेक शिवसैनिक कार्यकर्ते घराघरामध्ये आहेत अगदी आज बनायचं गेलं तर जुने जाणते गिरीश सरांपासून अनेक कार्यकर्ते आज प्रचाराला निघालेले आहेत त्यामुळे जे असो, असो, असो ला ला हा आमचाच आहे मग जव्हार असो वाडा असो डहाणू असो किंवा पालघर असो डहाणूला जशी पॅटर्न वापरला गेला शरद पवार गट आणि अजितदादा पवार गटांना जोडीला घेऊन तुम्ही निवडणूक तोच पॅटर्न हा जव्हारमध्ये किंवा जाईल मध्ये अजितदादा गटाबरोबर होती जे जे बरोबर येतात त्यांना आम्ही बरोबर घेऊन जातोय वाड्यामध्ये चर्चा चालू आहेत मी आणि फाटक साहेबांनी सर्व अधिकार प्रकाश पाटील साहेबांना दिलेले आहेत काही नाम नॉर्मल आम्ही फॉर्म भरलेले उरलेले फॉर्म जागांबाबत आता चर्चा होईल संध्याकाळपर्यंत अजितदादा गटाबरोबर पॉझिटिव्ह चर्चा होईल असा मला विश्वास आहे या निवडणुकीमध्ये शिंदे गटा मध्ये जो ज्या प्रकारे जो एक वाद आहे त्याची चर्चा जी आहे त्या आपली भूमिका काय मला वाटतं आहेत आमचे नेते प्रकाशजी पाटील साहेब यांनी सर्व वाद मिटवलेले आहेत घराघरात भांडण असतं पती पत्नी जास्त भावाभावाचं असतं जास तर पक्ष आहे थोडेफार चालायचे पण सर्वांना सोबत घेऊन जाईल पक्ष मोठा आमच्यापेक्षा जसा देश आपल्यासाठी सर्वांसाठी मोठा राज्य मोठं समाज मोठा त्याप्रमाणे पक्षही आमच्यासाठी मोठा असेल आणि शिंदेसाहेबांचा आदेश हा आम्हाला सर्वांना मान्य करावा लागेल सोबत युती संदर्भातला काही प्रस्ताव आहे का नाही त्यांच्याकडून काही प्रस्ताव आला नाही त्यामुळे आम्ही आमच्या पद्धतीने तयारी केलेली आहे कारण नगराध्यक्ष तर पूर्वी ज्या शिवसेना पक्षाचे होते त्या दृष्टीने तयारी केलेली आहे आणि विश्वास आहे का आम्हाला विजय मिळेल संपूर्ण